नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 10 मार्च वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 192, किमान दर 100, कमाल दर 340, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 292, किमान दर 60, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 370, किमान दर 200, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 1773, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पनवेल आवक 595, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट.
सोलापूर आवक 213, किमान दर 40, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. धन्यवाद.